नमस्कार मित्रांनो, मी रीमा माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप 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 मनापासून स्वागत करत आहे. चीनकडून आलेल्या H M P V चे भारतात दोन पेशंट सापडले आहेत. लॉकडाऊनची परिस्थिती होईल का, तर ह्या बाबतीतच हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर व्हिडिओ जास्त मोठा नाहीये, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओतून मिळणारच आहेत. तर व्हिडिओला लगेचच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. एकतीस डिसेंबर दोन हजार एकोणीसला म्हणजेच आजपासून पाच वर्षापूर्वी चीनने वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनला एक इन इन्फॉर्मेशन दिली. त्यांच्या देशातील वुहान सिटीमध्ये न्यूमोनियाची लक्षणे असलेले रुग्ण सापडत असल्याचे त्यांनी कळवले होते. पण त्यावेळेस या धोक्याची तीव्रता कोणत्याही कोणालाही लक्षात आलेली नव्हती. भारतातही सर्व काही बिनधास्त सुरू होते. एकूण विषयाचे गांभीर्य जगभरात कोणालाही समजले नव्हते. अगदी वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनला सुद्धा नव्हते. शेवटी सत्तावीस जानेवारी दोन हजार वीस ला भारतामध्ये केरळमध्ये हा कोविडचा पहिला रुग्ण आढळला. चीन तोपर्यंत सर्व काही नॉर्मल आहे हेच सांगत होता. आणि मग तीस जानेवारी दोन हजार वीस ला चीनने असे सांगितले की ते ऐकल्यावर संपूर्ण जगासाठी हे आरोग्याच्या दृष्टीने आणीबाणीचे दृश्य असल्याचे जाहीर केले. म्हणजेच आपल्याकडे रुग्ण सापडल्याच्या तीन दिवसानंतर. आता हे सर्व सांगण्याचे कारण म्हणजे H M P V virus. H M P V व्हायरसमुळे घाबरून जाण्याचे कारण नाही असे सांगत असतानाच भारतामध्ये त्याचा धोका नाही असे आश्वासन दिले असतानाच बेंगळुरूमध्ये H M P V चा पहिला रुग्ण आढळला आहे. आठ महिन्याच्या बाळाला ताप आल्याने त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. त्याची H M P V ची चाचणी केली असता ही चाचणी पॉझिटिव्ह आली आहे. गंभीर बाब आहे, कारण चीनमध्ये हा व्हायरस वेगाने पसरत आहे. घाबरायचे कारण नाहीये असे सांगत असले तरी चीनमधून जे फोटो आणि व्हिडिओ येत आहे ते अस्वस्थ करणारे आहेत. यावर सरकार काय उपाययोजना करतायत, सरकारकडून काय आवाहन करण्यात आले आहे, आपल्याला किती धोका आहे, या सर्व प्रश्नांची उत्तरे सांगणारा हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला आत्ताच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार मित्रांनो, मी रीमा माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप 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 मनापासून स्वागत करत आहे. तर ज्याची भीती होती तेच झाले आहे. चीनमध्ये H M P V व्हायरसचा उद्रेक झाल्याची माहिती समोर येत आहे. भारतातही आता व्हायरसने प्रवेश केला असून ज्याची भीती होती तेच झाले. चीनमध्ये H M P V व्हायरसचा उद्रेक झाल्याची माहिती समोर येत आहे. भाई आता H M P V व्हायरसचा पहिला रुग्ण बेंगळुरू येथे सापडला आहे. आरोग्य विभागाकडून असे सांगण्यात येते की खासगी हॉस्पिटलमधून हा अह-, अहवाल आला असून आम्हाला हॉस्पिटलच्या चाचण्याबाबत शंका घेण्याचे कारण नाहीये. H M P V virus हा साधारणपणे अकरा वर्षापेक्षा कमी वयाच्या मुलांमध्ये आढळतो. फ्लूच्या सर्व नमुन्यांपैकी शून्य पॉईंट सात टक्के एच एम पी व्ही असतात, पण अद्याप हे माहीत नाही की हा कोणत्या प्रकारचा व्हायरस आहे, कारण चीनमध्ये सापडलेल्या व्हायरसचा प्रकाराविषयी कोणताच डेटा नाहीये. एच एम पी व्ही हा हा आर एन ए विषाणू आहे. जेव्हा या विषाणूचा संसर्ग होतो तेव्हा रुग्णामध्ये सर्दी आणि कोविड नाईन्टीन सारखीच लक्षणे दिसतात. दोन वर्षाच्या आतील मुलांना याचा सर्वाधिक त्रास होतो. China Center for Disease Control and Prevention म्हणजे सी ओ सी यांच्यानुसार लक्षणे कोणती आहेत? तर लक्षणे आहेत खोकला, ताप, नाक बंद होणे, घशात खवखव होणे यांचा समावेश आहे. तर ह्याची जी संख्या आहे, ह्याच्या रुग्णाची जी संख्या आहे ते सातत्याने वाढत आहे. दोन हजार पंचवीस मध्ये या रुग्णां या रुग्णांची संख्या सातत्याने वाढत आहे. दोन हजार पंचवीस मध्ये वाढत असलेल्या एच एम पी व्ही ची साथ काही वर्षापूर्वी अमेरिका, कॅनडा इतर देशात आली होती. हा व्हायरस कोविड सारखा असला तरी कोविडच्या गटातील नाही. या व्हायरसचा मृत्यूदर खूप कमी आहे. एच एम पी व्ही इतका धोकादायक नाही असे डॉक्टर अविनाश भोंडवे यांनी स्पष्ट केलेले आहे. त्याबरोबरच पाच ते दहा दिवसात हा आजार बरा होतो, परंतु कोविड सारखी याची साथ वाढू शकते अशी अनेक देशांना भीती आहे. जर जगभर याचा संसर्ग वाढायला लागला तर त्यावर लस येऊ शकते, परंतु अजूनपर्यंत यावर कोणतीही लस नाही. यावर प्रतिबंधक उपाय म्हणजे मास्क घालणे, गर्दीमध्ये जाणे टाळावे, सॅनिटायझरचा वापर करावे हेच उपाय आहेत. अद्याप महाराष्ट्र राज्यात एच एम पी व्ही व्हायरसचा एकही रुग्ण सापडलेला नाहीये, त्यामुळे आपल्याला नागरिकांना घाबरायची गरज नाहीये. राज्यातील नागरिकांची काळजी घेण्यासाठी राजकीय यंत्रणा दक्ष आहे असे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकरांनी सांगितलेलं आहे. तरीही भविष्यातील धोका टाळण्यासाठी आपण काळजी घेतली पाहिजे. तर मित्रांनो, एच एम पी व्ही हा जरी कोरोनासारखा धोकादायक व्हायरस नसला तरीही आपण काळजी घेतली पाहिजे. विनाकारण गरज नसताना गर्दीच्या ठिकाणी जाणे टाळावे, शक्यतो मास्कचा वापर करावा, कारण मास्कचा वापर फक्त अशा काय व्हायरसपासूनच वाचण्यासाठी नाही तर आपण प्रदूषण वगैरे इतर गोष्टीपासून किंवा सूर्यप्रकाशापासून वाचण्यासाठी देखील करू शकतो. तर मास्कचा वापर करावा, वेळोवेळी सॅनिटायझरचा वापर करावा.
तर म्हणजे आजारी पडल्यानंतर ट्रीटमेंट करणं ह्यापेक्षा आजारी पडण्या अगोदर त्याची काळजी घेणं जास्त चांगलं असतं. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर व्हिडिओला लगेचच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया असाच नवीन महत्त्वपूर्ण माहिती असलेला व्हिडिओ घेऊन पुढच्या वेळेस. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मास्क वापरा, सॅनिटायझरचा वापर करा. भेटूया पुढच्या वेळेस, तोपर्यंत बाय आणि नमस्कार.